अवघ्या 38 मिनिटं 14 सेकंदात कळसुबाई शिखर सर. ऐकून असं वाटेल हे कसं शक्य आहे? हो, पण हे शक्य करून दाखवलंय गिर्यारोहक Tanaji Kekare याने. राजमाता जिजाऊ जयंतीचं औचित्य साधून त्याने ही थक्क करणारी कामगिरी केली आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं महाराष्ट्रातील कळसुबाई शिखर हे एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जातं. हे शिखर कमीत कमी वेळेत सर करण्याची जिद्द गिर्यारोहक नेहमीच उराशी बाळगून असतात. हाच विचार करून तानाजीने नवा विक्रम प्रस्थापित केलाय. तसा तानाजी महाराष्ट्र रेंजर संस्थेचा प्रमुख गिर्यारोहक. त्याच्या चढाईची आखणी त्याला संस्थेने आखून दिली होती. मग काय, तानाजी आणि टीमने 11 जानेवारीला बारी या गावी मुक्काम केला. दुसऱ्याच दिवशी सकाळी चढाईची तयारी केली. रोजचा सराव आणि प्रचंड मेहनतीच्या जोरावर तानाजीने हे शिखर विक्रमी वेळेत सर करून दाखवलं.
मी तानाजी मोतीराम केकरे, आंबेवाडी गावाचा रहिवासी असून मी AMKसाठी गाईडचं काम करतो. मागील वर्षी मी लिंगाणा किल्ला हा 11 मिनिट आणि 22 सेकंदामध्ये सर केला. तसेच AMK म्हणजे अलंग मलंग कुलंग दुर्ग त्रिकूट हे 3 तास 12 मिनिटात मी सर केले. रोजचा सराव असल्यामुळे मी कळसुबाईचं शिखर अवघ्या 38 मिनिट आणि 14 सेकंदामध्ये सर केला. यापुढे माझा असाच प्रयत्न चालू राहील. माझे आईवडील हे शेतीचे काम करतात. मी पण त्यांना शेतीच्या कामात मदत करतो. आता पावसाळ्यामध्ये आपण भात पिकवतो. पावसाळ्यामध्ये भात पिकून झाला की आपला भात सवणी झाली का नंतर काही काम नसतात. मग त्यावेळी मी AMKसाठी गाईडचं काम करतो. AMKला लोक येतात, त्यांना मी घेऊन नेतो आणि आणतो. शनिवार रविवार कधी येतात 10, कधी 5, कधी 2, त्यांना पण मी घेऊन येतो आणतो. माझी अशी कोणती अट नाही का मी तुम्ही 25 या का 20 या त्यांनाच घेऊन जाईल मी, असं काही नाही. 2 आले तर त्यांना मी घेऊन जाऊ शकतो. आणि रोजचा सराव असल्यामुळे मला जास्त कोणताही आजार होत नाही, त्यामुळे मी फिट आहे आणि माझं असंच कार्य चालू राहील. यामध्ये मी सह्याद्रीमध्ये अशीच भटकंती करत राहील. आणि माझं छोटंसं गाव म्हणजे आंबेवाडी, हे सह्याद्रीच्या रांगेच्या कुशीत बसलेलं आहेत. म्हणजे कळसुबाई AMK म्हणजे अलंग वलंग कुलंग हे त्यांच्या पायथ्याशी असल्यामुळे मला कोणताही डोंगर चढणे किंवा किल्ला चढणे अवघड वाटत नाही. कारण का माझा उठणं बसणं झोपणं सह्याद्रीच दिसत असते मला, कुठं पण सह्याद्री दिसत असते नाही का. म्हणजे आपण सिटीत कुठं राहत नाही, आपण छोटेसे गाव आंबेवाडीमध्ये राहतो. आणि याच्या मागचा मोठा रिजन म्हणजे महाराष्ट्र रेंजर्स टीम यांनी मला खूप सहकार्य केलं आणि त्यांच्यामुळे आता मी हे असं कार्य करत आहेत. त्यांचा मला खूप मी आभारी आहे. यापुढेही त्यांचा आभार मला असंच असावे अशी माझी विनंती आहे.
याच्यामुळे मला किंवा माझ्या मागे गावातल्या मुलांना, छोट्या मोठ्या त्यांना प्रेरणा मिळत राहील आणि ते पण कुठं ना कुठं असेच कार्य करत राहील. असे असल्यावर त्यांना पण खूप आनंद होईल. त्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे. याच्यापुढे मी अशीच क्लायम्बिंग चालू ठेवत राहील आणि क्लायम्बिंग चालू करेल आणि नंतर माझं कार्य असं चालू राहील.